बांगलादेशमध्ये हिंदूवर जे अत्याचार होत आहेत, त्यांच्या ज्या कतली होत आहेत, तिथले मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत, त्या संदर्भात व आमचे रामगिरी महाराज यांनी जे प्रवचन केलं, वक्तव्य केलं, ते एक प्रमाण देऊन केलं, त्याच्यामुळं त्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी. त्यांच्यावर दबाव आणून किंवा पोलीस व कायदा सुव्यवस्था होणार नाही याची दखल या भारतातील सर्वांनीच घेतली पाहिजे. ते भारतीय आहेत, ते हिंदुत्व आहेत, जरी ते जात धर्मानं कुठले असले तरी त्यांनी कायदा सुव्यवस्थेचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. व त्यासाठी या दोन विषयासाठी आम्ही या ठिकाणी बंद बंदचं आवाहन केलेलं आहे. त्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही निवेदन दिलेलं आहे व त्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी रामगिरी महाराजांना, यासाठी निवेदन केलेलं आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही सर्व बंद करणार आहे. स्वतःहून हिंदुत्व हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांनी बंद ठेवलं पाहिजे, हेच आम्ही कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे. बस उद्या सकाळी नऊ वाजता प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहराच्या ठिकाणी आम्ही लोकांना विनंती करणार आहे, शांततेच्या आव्हानं त्यांनी दुकानं बंद केली पाहिजे आपली.